सातवाहनकालीन नाणेघाटामध्ये आता सध्या आहे. तुम्ही पाहू शकता, हा सातवाहन काळातील प्राचीन व्यापारी मार्ग जो दोन हजार वर्षांपूर्वीचा होता. सातवाहन सम्राज्ञी राणी नागनिकीने याची निर्मिती केलेली. तर हा तो नाणेघाटाचा मार्ग कल्याण ते पैठण. आणि नाणेघाटामध्ये आल्यानंतर तुम्ही जर व्यवस्थित जर पाहिलं तर हा तो नाणेघाटाचा परिसर. आणि या ठिकाणी जे दिसतंय ते दगडी रांजण. दगडी रांजणाचा आकार तुम्ही पाहू शकता किती मोठा आहे. आणि भारतातील पहिला टोल नाका ज्याला बोललं जातं तर तो हाच दगडी रांजण. ज्यावेळेस व्यापारी येत असतील त्यावेळेस ते या दगडी रांजणामध्ये नाणं टाकत असतील आणि मग पुढे जुन्नरमध्ये बाजारसाठी जात असेल. समोर जो दिसतोय तो जीवधनचा किल्ला. आणि या रांजणामध्ये जे नाणं टाकत होते त्याला कारशा पण असं बोललं जायचं. पाहू शकताय घाटघरजवळ असलेला नाणेघाट, प्राचीन व्यापारी मार्ग.